जिल्ह्यात वाढत्या कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषद वारंवार पुढाकार घेत असली तरी जागेअभावी आणि गावांच्या उदासीनतेमुळे प्रकल्प मार्गी लागत नाही. अखेर यातून मार्ग काढण्यासाठी जिल्हा परिषदेने क्लस्टर पद्धतीने प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. त्यातील पहिला क्लस्टर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे मॉडेल चाकण परिसरातील 10 गावांसाठी तयार केले जाणार असून अशाच पद्धतीने पूर्ण जिल्ह्यात हे मॉडेल राबवण्यात येणार आहे. चाकण नगरपालिका आणि MIDC लगतच्या ग्रामपंचायतीचा त्यामध्ये कडाचीवाडी, मेदनकरवाडी, नाणेकरवाडी, कुरुळी, खराबवाडी, खालुंब्रे, mahalunge, निघोजे, मोई तसेच आंबेठाण या गावांचा क्लस्टरमध्ये समावेश करण्यात आला आहे. चाकण परिसरामधील 10 गावांमध्ये दररोज 100 टन कचरा निर्माण होतो, तेवढा क्षमतेचा क्लस्टर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प केला जाणार आहे. या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतींना प्रक्रिया शुल्क हे कचऱ्यानुसार आकारले जाईल. या प्रकल्पाच्या माध्यमातून इंधन, खत किंवा इतर बाबी कचऱ्यावर प्रक्रिया करून बनवल्या जाणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.